हॅलो हाय नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवसातून मी ब्लॉग बनवते. आता म्हटलं गौरी गणपती आहेत तर ब्लॉग बनवलाच पाहिजे, म्हणून आज गौरींचं आगमन झालं तर गणपती बाप्पा आले ते बघा. आणि ग गौरींना पण सं आगमन झाले, सगळ्यांचं स्वागत असं छान असं प्रकारे झालं. सगळ्यांना गौरींना साड्या वगैरे नेसून सकाळी तयारी झाली सगळी. आणि नंतर संध्याकाळी आता हे बघा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो, त्यावेळेलाच आमच्यात दोरे घेण्याची प्रथा आहे बघा. आम्ही सांगली भागात राहतो, आमच्या घरी तर असेच दोरे घेतात. प्रत्येक भागानुसार ही पद्धत वेगवेगळी असेल, पण आमच्या इथे जशा पद्धतीने घेतात मी तशा पद्धतीने तुम्हाला दाखवते बघा. पहिला सगळे हळदी कुंकू लावून घेतलं, सूप घेतल्यानंतर दोऱ्याची गुंडी घेऊन ना अशा आम्ही प्रकारे ना दोरे घेतो बघा. असे पाच वेढे काढतात, म्हणजे पाच वेढे काढले ना त्याचा एक दोरा आम्ही होत आहे कट करून घ्यायला लागलो आहे. अशा पाच पाच दोरे आम्ही घेतो बघा. पाच पाचचे दोन, सात सातचे दोन आणि नऊचे एक असे घेतात, किंवा पाचचे चार काढला आणि सातचा एक काढला असा दोरे काढतात बघा. प्रत्येक भागानुसार ही पद्धत वेगवेगळी असेल. आमच्या आता हे असे दोरे हे बघा, हे हे आता एक दोरा झाला बघा. आता पाच पदर करायचे म्हणजे एक दोरा होतोय हा. अशा प्रकारे पाच आम्ही करून घेतो. आणि नंतर मग ज्या दिवशी गौरी विसर्जन असतं त्यावेळेस गौरी ओट्यात घेतले जातात बघा गौरीचे दोरे हे. त्यानंतर हे सगळं पाच आम्ही दोरे काढून घेतले, सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल आम्ही कशा प्रकारे दोरे काढले ते. त्यानंतर तांब्या घेतला, तांब्यात एक वाटीभर मेजून वाटीने तांदूळ ठेवतात बघा. त्यानंतर हे दोरे त्यात घालायचे सगळे आणि एक खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी असं घालतात बघा ते. हे बघा हे सगळं घालायचं त्यात आणि ते सगळं तांब्यात ठेवायचं. हे नंतर लागतं आपल्याला. आणि त्यानंतर हे बघा ज्या वाटीने आपण तांदूळ मेजून घेतले त्याच वाटी ह्याच्यावर झाकून ठेवायचे असते. त्यानंतर त्यात हळदी कुंकू घातलं आणि हे पीस घेतला आणि पिसाला छान असे दोऱ्याने बांधून घेतलं वरनं. आणि हे नंतर आता अशा प्रकारे गुंडळून घेऊन ना तांब्यावर झाकायचं असतं बघा हे. आणि ज्या प्रकारे मी दाखवले तुम्हाला तशा प्रकारे बांधून घेतो बघा हे. आणि नंतर हे असं तांब्यावर ठेवायचं आणि मग तांब्याच्या इथं वर ठेवतो आहे एका साईडला. हा गौरी विसर्जन दिवशी ह्याचा भात करायचा असतो बघा. दही भाताचा नैवेद्य यातलेले तांदूळ घ्यायचे असतात. आता मी उठून ना आपल्या गौरीच्या शेजारी हे असे ठेवतात बघा. त्यानंतर मग आरती करायची आणि आरतीनंतर दही भाताचा नैवेद्य दाखवतात. आणि मग हे पहिला दिवस आपला अशा पद्धतीने पार पडला. तर तुम्हाला ही प्रथा आमच्याकडची कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.